हे बघा, आम्ही नदीवर जातोय बोलल्यावरती लगेच बघा रुद्र काय काढू शकतोयस? आयला रुद्रन लगेच तयारी चालू केला. तर हा बघा, गरवला, हा गावला मासा पूर्ण. हा बघा, तो त्याला मासा वाला बघा. दिखाव दिखाव, मेरे को दिखाव. हातावर घे, हातावर घे, हातावर घे. ऍक्च्युली मी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही हा, खरं सांगतो. हे लोकांचं आहे.
ए, मी उडी टाकतो इथनं.
और काय काय याला वाडीची विहीर आहे.
उडी टाकतो.
अरे बेडूक फुकतोय. अरे किती वेळ काय बघ. पण तो आहे ना, त्याला पोहता येतं. ए किरवी आहे बघ, किरवी आहे बघ, तिथे किरवी आहे. ए तो किरवी आहे बघ समोर, ती बघ, ती बघ. हा गावली. ए, हा नाही, दाखव, दाखव. बट मी तो अन्याय कौस्तुभ तुझ्यासोबत होऊ देणार नाही. तुला नदीवर यायचा एक वेळ ते मोठ्याला नाही नेणार, पण तुला नेणार. ओके कौस्तुभ? आय शपथ, किती दाखव दाखव दाखव. हे बघ किती गावली त्याला पैसे. काय हा पैसा?
पैसा.
पैसा म्हणजे समाधान आहे मला रे.
पैसे शोधायला.
तू कशाला आलायस? आंघोळी करायला, मासे करायला की पैसे शोधायला? कौस्तुभ, तू कशाला आलायस? अरे काय गावतात का नाही? थांब ना, आलो पुढे आलो. तर दक्षू मॅग्नेट घेऊन आला होता, जसं की तुम्हाला बोललो मी. अरे आहे जाऊ काय गावला? अरे पैसा धुंडोय, डायमंड मत धुंडो. निघूया, चला मग, चल पटकन.
आपला येतोय ना एक माणूस.
हा, प्रज्वलला कॉल करायचा आहे ना. काय हा पैसा?
पैसा.
पैसा म्हणजे समाधान आहे मला रे.
पैसे शोधायला पैसा.
पैसे शोधायला. अच्छा, वरच्या वरच्या गणपती विसर्जन करतात तिथे. तर गणपतीचे पैसे असतात ना, विसर्जन करतो ते, त्यासाठी मॅग्नेट. खूप पाणी आहे ना तर सापडत नाही ते, त्यासाठी मॅग्नेट.
आयुष.
ॲक्च्युली मी असं ॲक्टिंग करून बोलतोय. ॲक्च्युली आम्ही पण जायचो ना, ते आम्ही पण असं घेऊन जायचो.
अरे हा का बांधतोय गरीब आहे.
हे बघा, आम्ही नदीवर जातोय बोलल्यावरती लगेच बघा रुद्र काय काढू शकतोयस? आयला रुद्रन लगेच तयारी चालू केला. शोधा शोधा लवकर शोधा. पण तू रुद्र आतापर्यंत मासे पकडलेस ना तू? किती घरे किती आणले? अरे तुझ्याकडे घरी आहे ना, तुझ्याकडे घरी आहे, रुद्राकडे घरी आहे. ती एकच घरी आहे की दोन घरी आहेत? एकच आहे ना. आयला म्हणजे एका एका तव्यावर तुम्ही दोघं जण टाकणार ना माझं. तर आता बघूया आपण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता पुढे आम्ही
बिना मोबाईलचा ब्लॉग बनवतोय, बिना मोबाईलचा.
आयुष्य इनविजिबल मोबाईल आहे का, कॅमेरा आहे का?
अबे कॅमेरा.
तर चला आपण डायरेक्ट आता मासे गरवताना किंवा आंघोळी करताना बघूया. गणपतीचे पैसे वगैरे काढताना. दक्षू तयारी आहेस ना फुल? ओके, लवचुंब वगैरे घेऊन तयार आहे, फुल तयारीत. आयु तू कशाला आलायस? आंघोळी करायला, मासे करायला की पैसे शोधायला? कौस्तुभ तू कशाला आलायस? दादाच नेत नाही. ॲक्च्युली हा दोन भाऊ जेव्हा असतात ना तेव्हा हाच प्रॉब्लेम असतो. हा आहे ना त्यात छोटा मोठा भाऊ हा आहे, तर तो म्हणतोय नाही त्याला नका घेऊ. माझ्यासोबत पण अन्याय झाला होता, बट मी तो अन्याय कौस्तुभ तुझ्यासोबत होऊ देणार नाही. तुला नदीवर यायचा एक वेळ ते मोठ्याला नाही नेणार, पण तुला नेणार. ओके कौस्तुभ? हां, प्रत्येकाच्या बाबतीत असा होतो. हे दोघं सख्खे भाऊ आहेत. बाकी आयला तुमचा बॉन्ड चांगला आहे, हे सख्खे भाऊ आहेत आयुष आणि भाव्या. तू का नाही बोलत त्याला, त्याला नका घेऊ म्हणून? नाही ना? आयला म्हणजे भाव्या चांगला आहे. भाव्या नव्या जनरेशन प्रमाणे चालतोय. आणि कौस्तुभ आर्य आपलं काय काय एकदा ना
आयुष मम्मीला विचारून आलाय. आयुष मम्मीला विचारून आलाय.
मी ह्याच्या सोबत होती.
चला निघूया, चला चला. हे बुमरा येतोय. फायनली आता मी नदीवरती पोचलो ऑलमोस्ट. तर इथे आमच्या वाडीची विहीर आहे नदीवरती. तर आता आपण विहीर बघूया. विहीरला पाणी अजून आहे की नाही आहे. म्हणजे टामटूम असेल फुल. ऑइलला नदीचं धरणाला पण पाणी येते बघा. हे कासायचं गावतात ना इकडं. तो बघ किंगफिशर उडाला. हाँ, बॉडी दिखा रहा है सब लोग.
हे उडी टाकू इथनं.
हाँ, दिख रहा है, पैक भी दिख रहा है, सिक्स पैक भी दिख रहा है.
हे मी उडी टाकतो इथनं.
और काय काय मेला वाडीची विहीर आहे.
उडी टाकतो.
अरे बेडूक फुकतोय. अरे किती बेडक आहेत बघ.
बोला असं गेलास तर तू
अरे ह्याच्यात पण उडी करा, उडी आंघोळ करायला मजा येईल नाही.
का
वर काय तो काय तिथनं तिथं आलास की तो तिथं वरती आलास?
मारू उद्या मग
अरे काय मी इथनं पण येईन, मी वाडीत बॉम्बा होईल म्हणून नाही.
नाही.
आणि असं नसतं करायचं. युट्यूबला ज्या याला स्ट्राईक देतो माहिती आहे काय, मला तर 4-5 स्ट्राईक दिले आहेत. चला रे, हे बघा नदी आहे. आयुष्य हे मी काय म्हणतोय, एक काम करूया काय, इथं वरती उड्या टाकायच्या आणि खालच्या धरणापर्यंत कोण जातो बघूया. मोठा खड्डा आहे. अरे मेलो हो कर आलो नाही तेव्हा करवायला लागलं बा. तर इकडं मग खालती धरणात जाऊन करूया. टाकली घे रे.
थांब थांब. टाकू का आयुष?
अरे लगेच गरवायला लागलं बा. ह्याला गरवायची आवड आहे आर्यला.
इथं का पैसा?
अरे इकडे नाही आंघोळ करायची आहे. अरे नको इकडं नको टाकू,
हे काय
नको इथं नको. हे चल जा तिकडे.
पदूल सांगतोय.
हा बघा, अरे गरवला, हा गावला मासा पूर्ण. हा बघा तो त्याला मासा वाला बघा. अरे दिखाव दिखाव मेरे को दिखाव. हातावर घे, हातावर घे, हातावर घे. ॲक्च्युली मी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही हा, खरं सांगतो. हे लोकांचं आहे. तर आर्यने पकडला हा पिसलांडी. तर चला आपण बघूया आर्य शेवटपर्यंत किती मासे पकडतो.
चला आता विहिरीत जायला पाहिजे.
चला आता अरे विरुद्ध गेलो तरी येईन मी. चला ये, चला ये, चला चलो गाय, चला आता पुढच्या धरणात चलो. अरे मेले ना, थांबा जरा, व्हिडिओ काढायला तरी होते मला. ॲक्च्युली मी ब्रँडेड चप्पल घातले, त्याच्यामुळे मी धावत जाऊ शकत नाही. ते बरोबर धावत गेले पैसे होता ते बघा. दक्षू दक्षू चुंबक घेऊन गेला. अरे आई शप्पथ, हा साफसफाई कोणी गेला एवढी? हे बघा, हे ॲक्च्युली हे पहिलं धरण आहे, त्याच्यामुळे सर्व काचा कुचा येतो ना, सर्व काटे विटे ते ह्याच्यावर अडकतात. सो ह्याच्यावरती आंघोळ नाही करू शकत आम्ही. आणि खालती इकडे लहान लहान पोरं आंघोळ करतात. कारण काय ना, ह्याच्यामध्ये एक सिस्टम आहे, जे की सिस्टम पाणी किती वेगानं पडले ना तर खाली खड्डा पडू शकत नाही. गावले गावले काय?
तो मॅग्नेट घेऊन आलाय, जसं की तुम्ही सुरुवातीला बघितलं, तुम्ही लवचुंबक घेऊन आलाय. तर बघूया त्याला पैसे होतात की नाही. आणि मी कुठे होतो? हा, तर ह्याच्या खड्डा पडू शकत नाही, त्याच्यामुळे इकडे काय मजा येत नाही, खड्डा पडत नाही. बट ह्याच्यावरती खूप खड्डा असतो. बट हे तुम्हाला जसं की सांगितलं मी, पहिलं धरण आहे, त्याच्यामुळे काचा कुचा सर्व येतो, हे बघ, ह्याच्या अडकतो. मग अशाच प्रकारची खालती दोन धरणं आहेत जे की तुम्हाला पुढे दाखवेन. मग त्याच्यामध्ये काय काचा कुचा अडकत नाही का, तर त्याच्यामध्ये एक पुढे मागच्या साईडला, म्हणजे इकडे नाही, ह्याच्या वरच्या साईडला खूप खड्डा असतो, तर आंघोळ करायला खूप मजा येते. तर आता आम्ही तिकडेच आंघोळ करायला जाणार आहे. तर तुम्ही बघा, आणि मध्ये जुनं धरण सुद्धा आहे, तर त्यात तर अफाट पाणी असतं, म्हणजे मी डबल टिबल असतो पाणी, नाही टिबल नाही बोलू शकत, डबल असतो. 1 रुपया गावला, ओके ठीक आहे. अरे बोलतो 1 रुपया गावला. हे बघा कपडे वपडे काढले इथे असेच आणि लगेच उड्या टाकायला गेले. हा काय मासे पकडणार काय करतो बघूया. एक मासा पकडलाय ना तो बाटलीत, बघूया त्याला शेवटीपर्यंत किती मासे गावतात. अरे आपल्या खालती खालती चला संचिता दोन, चला टेन्शन नाही लेणे काय, मग इधर खडा हुआ. तर आता हे दोघं जण आम्ही चाललोय, बोलतोय पाणी जास्त आहे का, तर मी पण हळूहळू जातोय ना आतमध्ये, तर थोडं थंड थंड वाटतंय. आईला आईच्या गावात आणि बाराच्या भावात फुल मजा आने वाला है अभी. हे ह्याच्या पुढे उडी टाकून बघ किती होतं तुला पाणी, किती होतं बघ. थांब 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 थांब, वन बाय वन वन उडी टाकून बघ खाली पाणी किती होतं बघ. बुडणार तर नाही तू? हा चालेल ना एवढा, तू पण जा जा, तू उडी मार, उडी मार, मार उडी बिंदास. हा एवढाच पाणी आहे, सगळीकडे एवढा पाणी आहे, सगळीकडे एवढा पाणी आहे, घाबरू नको. काय वाटलं की वराड लगेच. हा हा बघ हे कौस्तुभ, फक्त ह्याच्यावर येऊ नको, इथं काढा आहे म्हणजे बांध आहे ना, लागल तुझ्या. लहान पोरांच्या आनंदात जो मजा आहे ना. अरे गेला कुठं हा मेला? हा मोठा वर्ग आहे, हा काय बुडणार नाही. आणि मला ॲक्च्युली भीती वाटते, आपल्या चॅनलला स्ट्राईक सुद्धा खूप येत आहेत, कारण कम्युनिटी गाईडलाईन वगैरे असते जे की चाइल्ड सेफ्टी वगैरे, तर मला खूप भीती वाटते. सो ही व्हिडिओ मी अपलोड करून नाही करेन, I don't know. हा खाली पण जाऊया ना, तर त्याच्यामध्ये सांगतो जरा, युट्यूब ऐकेल आपले व्हिडिओ. तर ह्याच्यामध्ये काय डेंजर सीन नाही आहे, ही सर्व पोरं मोठी आहेत आणि आम्ही पैसे वाढतो गणपती विसर्जन केलेले आहे. संचितला गावले दक्षू मॅग्नेट. अरे काय गावतात का नाही? हा ना आलो पुढे आलो. तर दक्षू मॅग्नेट घेऊन आला होता, जसं की तुम्हाला बोललो मी. तर अरे आई जाऊ काय गावला? अरे पैसा धुंडो आहे, डायमंड मत धुंडो. ए दक्षू किती गावला दाखव तुला, किती गावला दाखव पैसे? हा दाखव, काढून दाखव लगेच.
आय शपथ, किती दाखव दाखव दाखव. हे बघ किती गावले त्याला पैसे.
3 रुपये, 3.
3 रुपये गावला. आय शपथ, मॅग्नेटचा पैसा पैसा वसूल नाही. हा, इकडे आम्ही गडदे सुद्धा लावतो. गडदे म्हणजे काय वगैरे तर तुम्हाला ओके ठीक आहे. हे बघा, त्यांना हे गंज सुद्धा आलंय, मातीत होते ना त्याच्यामुळे. तर गडदे वगैरे काय किंवा कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व इन डिटेल समजेल तुम्हाला. #कोकणी_म्हारक्या. तर आता ऐको पाणी, अरे काय हे बा, POPचे गणपती होते त्याच्यामुळे ते का आ हे जाव्या खालती. अरे मला आंघोळी करायची यार. हे संचितला हात अडवला गावला या चार. हे बघ, याने एवढी मेहनत घेतली पण त्याचा काय फायदा?
कालाला धुवायला लागतील.
त्या धुवायला लागतील. गावतात का नाही? आणि इथं पाय पाय बघा, तर ते बघा कशी मजा करतायत ती. आणि ना अजून एक मला तुम्हाला आवर्जून सांगायला आवडेल की आहे ना, हे थांबा, खाली जाऊया हो इथं आधी. हा, तर तुम्हाला मला एक सांगायला आवडेल. हे थांबा, कॅमेरा पाणी उडतंय. अरे थांबा. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ऍक्च्युअली ना कोकणातली पोरं आहेत ना, एवढा पोरगा आहेत ना, तो आता छोटा पोरगा आहे, तो बालवाडी किती ए तू की 2016 मधला आहे, म्हणजे एवढा छोटा आहे तो, विचार करा. पण तो आहे ना त्याला पोहता येतं. ए किरवी आहे, किरवी आहे तिथे, किरवी आहे. ए तो किरवी आहे समोर, ती बघ ती बघ. हा गावली. ए हा ना, दाखव दाखव दाखव. एक नंबर यार. हे बघा, दाखव दाखव दाखव. चालेल आपल्याला दिसली बस झाली. हे बघा आपला पार्थूला गावले किरवी. हे बघा, चला चावल चावल. ए आता मम्मी मम्मी मम्मी, कारण का मी तिला पकडले व्यवस्थित नाही ना, त्यामुळे चावू शकते. आणि तुम्हाला माहिती आहे, अरे थांबा, मेरे पाणी उडतंय, तुम्हाला बोलून पण देत नाही मी. कारण का ही जी किरवी चावली ना का ही जोरात चावते. म्हणजे कसं आहे, मोठ्या किरवीपेक्षा हिच्या आंगडीत ना त्यांना दात खूप हे असतात, स्ट्रॉंग असतात, बारीक बारीक दात असतात ना, तर ते आपल्या बॉडीमध्ये घुसतात. बट जर मोठी किरवी चावली ना तर तिचा एवढा काही इम्पॅक्ट पडत नाही. बट ही जर चावली ना लगेच रक्त येतं. तर हिला आपण सोडूया. आता पैसे पण जाते. ए दक्षू, हिला सोडू कशी मी? पैसे पैसे काढ ना, पैसे काढ, नाही तर किरवी पकड, किरवी पकड, किरवी पकड. अरे काय चावल मला आता.
नाही दादा.
सोडू टाकून देऊ. आपण कधी हत्या करत नाही, सो आपण तिला सोडूया. गेली. गावतात का नाही पैसे? तर मी सांगतो की हा, हे कोकणातली पोरं अशी एकदम डॅशिंग असतात, बिंदा टेन्शन नाही लेणे का भाई. तर लहानपणापासून सवय असते ना पाण्यात पोहण्याची किंवा काही, जरी पोहणी येत नसली तरी तो पाण्यात जाणार, मग त्याच्याने त्याला असं प्रॅक्टिस होऊन होऊन त्याला पोहणी येते किंवा असं काय बरंच काही आहे. या आयुषला नुसतं पैसे गावतच नाही, नुसतं डायमंड काढतोय. आणि आरवला पैसे पण नाही, डायमंड पण नाही, असं कात्या काढतोय. हा दाखव दाखव ना.
अरे हे चला खालती खालती चला मित्रांनो. तर अशा प्रकारे आता मी खालती जाऊ, इथे काय एवढंसं पाणी आहे, त्यात काय मजा नाही. तर मी सुद्धा खालती येणार आहे, खालती सुद्धा मजा करणार आहे. सो मोठ्या पाणी तिकडे माझ्यापेक्षा उंच पाणी आहे, सो तिकडे मजा करताला तर भेटू तिकडे खालती. ही बघा, ही अशी नदी आहे. तर इकडे आम्ही गडदे लावतो. गडदे म्हणजे काय, तर मला तुम्हाला सांगायला आवडेल. गडदे म्हणजे असा एक इक्विपमेंट आहे जो की बांबूपासून विणून बनवतात. जसा टोपल्या कसा विणतात तसा तो एक गडदा इक्विपमेंट असतो. त्याच्यामध्ये एक ट्रॅप आहे खेकडे पकडण्यासाठी. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तुम्हाला तिथे सगळं काय बघायला मिळेल. त्याच्या बाजूला इथे लावता असा, म्हणजे जर आता मला एकाच व्हिडिओमध्ये नाही सांगतो तुम्हाला, जर दुसरी चॅनल व्हिजिट करा तुम्हाला सर्व कळेल, इन डिटेलमध्ये माहिती दिली सर्व. हवाओं से तेरा पता पूछता हूँ तू आजा. अरे पैसा, पैसे के पीछे मत भाग रे. नहीं नहीं नहीं, पैसे के पीछे भाग. सही बोला तूने. ही तो बघ किरवी गिरी. नाही नाही किरवी नाही, नाही किरवी नाही. चल हे बघा, दक्षू लवचुंबा घेऊन आलेला आहे, बट त्याला काही पैसे सापडे ना झालेत. 3-5 रुपये में क्या होगा? 5 रुपये में तो मैगी तो जरूर आएगी, कुरकुर आएगा. ओके. ए उडी नका टाकू कुणी, मेलो. तू टाकू शकतोस, तू मोठा आहेस. तर पाणी इथे खोल आहे. आता तुम्ही पुढे बघालच पाणी खूप, म्हणजे मी बुडणार. थांब थांब, आधी नको टाकू, आधी नको टाकू, थांब. मी मोठा आहे, याच्या माझ्यावरती रिक्षा आहे काहीतरी. मी येलो. जर कोण तुमच्यातला बुडायला लागला तर म्हणजे तुम्ही बाजूला व्हाल तिथनं. काय काय, अरे पेवणी येते बरोबर आहे, तरी पण नको, थांब जरा.